कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील रहिवासी असलेल्या विवाहित महिला अर्चना शिंगाडे यांचा उपचार डॉक्टर मयूर तिरमुखे यांच्या हॉस्पिटलमध्ये चुकीच्या पद्धतीने करण्यात आला असल्याने अर्चना शिंगाडे यांचा मृत्यू झाला असल्याचे माधव शिंगाडे यांनी सांगितले. आज दिनांक दहा जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते तहसील कार्यालय येथे डॉक्टर मयूर तिरमुखे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत सकल आंबेडकरीवादी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. अर्चना शिंगाडे या तीन महिन्याच्या गरोदर असताना त्यांचा उपचार डॉक्टर मयूर तिरमुखे यांच्याकडे चालू होता. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रुटीन तपासणीसाठी गेले असता डॉक्टरांनी सोनोग्राफी केली असता गर्भाची वाढ व्यवस्थित झाली नाही. गर्भवाढीसाठी वीस दिवसांच्या गोळ्या दिल्या. सदर गोळ्या घेतल्यानंतर अर्चना यांना रक्तस्राव चालू झाला व पोटात दुखू लागले. दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी पुन्हा डॉक्टरांकडे तपासणीसाठी नेले असता डॉक्टरांनी सोनोग्राफी केली असता गर्भाचा भोवती रक्ताच्या गाठी तयार झाल्याचे व गर्भ खराब झाले असल्याचे सांगितले आणि गर्भ काढावा लागेल असे देखील सांगितले. गर्भ खराब झाल्यामुळे सहमती आम्ही दर्शवली आणि गर्भ काढल्यानंतर तिच्या पोटात भयंकर वेदना होऊ लागल्या. रक्तस्राव देखील जास्त होत होता, परंतु डॉक्टर मयूर तिरमुखे यांनी लक्ष दिले नाही. त्यांनी इलाज करण्यास हलगर्जीपणा केला. मी वारंवार सांगून ऐकले नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला सकाळी सोनोग्राफी आणि तो रिपोर्ट डॉक्टर तिरमुखे यांना दाखवला. रिपोर्ट नॉर्मल आहे असे सांगून घरी जायला सांगितले, परंतु संबंधित महिलेला त्रास कमी झाला नाही. ते म्हणाले पोटात दुखतंय ते वेगळं आहे आणि गर्भपाती हे वेगळा आहे. त्यामुळे डॉक्टर फडके यांच्याकडे गेले असता औषध उपचार चालू केला. तेव्हा डॉक्टर फडके यांनी तपासणी केली असता सेप्टिक झाले आहे तर ऑपरेशन करावे लागेल, आमच्याकडे ऑपरेशन सुविधा आहे, त्यानुसार आम्ही ऑपरेशन करावे असे सांगितले. अठ्ठावीस मे रोजी ऑपरेशन झाले, परंतु पोटात दुखण्याचा त्रास कमी झाला नाही. दोन दिवस औषध उपचार चालू असताना दिनांक तीस मे रोजी अर्चना शिंगाडे यांचा मृत्यू झाला. तरी डॉक्टर मयूर तिरमुखे यांनी आपल्या कर्तव्यात निष्काळजीपणा केला असल्याने गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी बेकायदेशीर गर्भपात केला असल्याने त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मुलींना न्याय मिळावा असे मृत महिलेचे पती माधव शिंगाडे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
आज आपण सर्व माझी माता, माझी आई, माझी जननी, माझी माऊली, माझी मम्मी म्हणजे सौ अर्चना माधव शिंगाडे हिच्या कोपरगाव येथे होणाऱ्या मोर्चासाठी आपण एकत्रित जमलो आहोत आहोत आप माझी मम्मी आपल्यातून जाऊन बारा दिवस झाले आहे. माझी मम्मी आम्हाला सकाळी सर्व आवरून शाळेत जाण्यासाठी मदत करायची, लवकर डबा बनवायची व साय सायंकाळी शाळे शाळेतून घरी येईपर्यंत वाट पाहायची. मम्मी आम्हा तिन्ही बहिणींची खूप काळजी घ्यायची, खूप लाड करत होती. म्हणूनच कुणीतरी म्हटले आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच या जगात आईसारखे दुसरे दैवत नाही. आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचे आपल्यावरील प्रेम कधी कमी होत नाही. आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचे आपल्यावरील प्रेम कधी कमी होत नाही. आज माझी मम्मी आपल्यातून जाऊन बारा दिवस झाले आहे. ती फक्त मला या फोटोमध्ये दिसत आहे. ही खूप दुःखद घटना घडलेली आहे. माझ्या मम्मीचा मृत्यू कोपरगाव येथे डॉक्टर तिरमुखेच्या चुकीच्या व हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे.
मी स- सर्वप्रथम डॉक्टर डॉक्टर मयूर तिरमुखे यां- यांचे यांचे जाहीर निष- निषेध करते. आम्हाला न्याय मिळ- मिळवून देण्याचे सर- सर्व समाज व सकल आंबेडकरी समाज उपस्थित आहे, यांचे खूप खूप आभार मानते.
अर्चनाताई शिंगाडे यांची ट्रीटमेंट डॉक्टर तिरमके यांच्याकडे चालू होती आणि त्या तीन महिन्याच्या प्रेग्नेंट होत्या आणि अचानक त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागल्याने त्यांचे पती माधवराव यांनी डॉक्टर तिरमके यांच्याकडे ॲडमिट केले. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली आणि सांगितलं की गर्भाची वाढ होत नाही, गर्भ कमजोर आहे, मग करावं लागेल. त्यांनी सांगितलं ऑपरेशन, छोटंसं ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन करण्याच्या नादामध्ये त्यांनी त्या महिलेचं अबॉर्शन करून टाकलं आणि तो गर्भपात केल्यानंतर त्या महिलेला अतिशय वेदना होऊ लागल्या आणि त्यांनी काहीतरी गोळ्या औषध देऊन तात्पुरत्या स्वरूपात बरं वाटल या हेतूने त्यांनी डिस्चार्ज करून टाकला आणि दोन दिवस झाले डिस्चार्ज झाला, घरी गेले, परंतु पोट दुखायचं काही राहीना म्हणून त्यांचे मिस्टर माधवरावजी शिंगाडे यांनी दुसऱ्या डॉक्टरांकडे म्हणजेच फडके डॉक्टरांकडे ऍडमिट केलं. त्यांनी सर्व परिस्थिती बघितली आणि त्यांनी सांगितलं की हिच्या पोटामध्ये रक्तस्राव झालेला आहे आणि डॉक्टर त्या फडके डॉक्टरांनी सुद्धा त्यांचं दुसरं ऑपरेशन केलं आणि त्या ऑपरेशन मध्ये त्या मृत्युमुखी पडल्या. याचं कारण एकच आहे की डॉक्टर तिरमके हा डॉक्टर नसून आमच्या ज्या महिला आज घोषणा देत आहे की तो कसाय आहे, अरे कसायला सुद्धा थोडीशी शरम आबरू वाटते, परंतु या हरामखोर डॉक्टरला त्याची काही लाज वाटली नाही. जे काही झाले असेल पोटामध्ये त्यांनी त्याच वेळेस जर सांगितलं असतं की माधवराव तुमच्या बायकोला असा असा प्रॉब्लेम झाला, तुम्ही दुसरा हॉस्पिटलमध्ये, आज आमची माता भगिनी वाचली असती.
काल कथित अर्चनाताईच्याही प्रतिमेस विनम्र अभिवादन. तीस तारखेला संपूर्ण कोपरगाव शहर नाही तर तालुक्यात एक गोष्ट घडली. आमचे बंधू माधवराव त्रिभुवन यांची पत्नी, माधवराव शिंगाडे यांची पत्नी अर्चनाताईचं दुःखद निधन झालं. पण त्यामागची जर पार्श्वभूमी पाहिली तर अर्चनाताई तीन महिन्याच्या गरोदर होत्या. त्यांची वैद्यकीय ट्रीटमेंट डॉक्टर तिरमखे यांच्या इथं चालू होती.
डॉक्टरांच्या इथं ट्रीटमेंट रुटीन चेकअपला दोन्ही पती पत्नी गेले असता बावीस तारखेला डॉक्टरनी सोनोग्राफी करायला सांगितली आणि पण त्यांनी सांगितलं का सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये गर्भाची वाढ व्यवस्थित नाही. आणि जर डॉक्टर सांगतोय गर्भाची वाढ व्यवस्थित नाही, ते पती पत्नी धास्तावले, त्यांनी डॉक्टरचा सल्ला घेतला. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं या गोळ्या घ्या, तरी त्या भगिनीचा त्रास कमी व्हायना. पंचवीस तारखेला पती पत्नी परत डॉक्टर तिरमकेकडे गेले. डॉक्टरांनी सांगितलं का बाळाची वाढ व्यवस्थित नाही, गर्भपात करावा लागेल. गर्भपात करणं कायद्याने बंधन बंदी असताना सुद्धा डॉक्टर तिरमकेने सांगितलं, माधवराव एका खाजगी ठिकाणी कामाला आहे, त्यांनी डॉक्टरच्या शब्दावर विश्वास ठेवला दोघी पती पत्नीनी आणि त्यांनी तिथं ऑपरेशन केलं, ट्रीटिंग केली. ट्रीटिंग झाल्यानंतर डॉक्टरनी अर्चनाताईला घरी पाठवून दिलं, पण अर्चनाताईला ब्लडिंग होत होतं, त्रास होत होता. डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन झालेलं आहे, तो पोटाचा वेगळा आजार आहे. माधवराव सर्वसाधारण कुटुंबातला मनुष्य आहे, त्यांनी डॉक्टरवर विश्वास ठेवला, परत डॉक्टरकडे गेले. डॉक्टर तिरमकेने सांगितलं ट्रीटिंग व्यवस्थित झालेली आहे, हा पोटाचा वेगळा आजार आहे. माधवराव शिंगाडेंनी त्यांच्या पत्नीला फडके हॉस्पिटलकडे आणलं, डॉक्टर फडक्यांची इथं आणलं. तीन दिवसाचा कालावधी झाला होता ना, दोन तीन दिवसाचा कालावधी झालेला होता. फडके सरांनी सोनोग्राफी केली, रिपोर्ट सांगितले का तिथं ऑपरेशनच्या ठिकाणी पूस असलेला आहे. जर शरीराच्या आत जर पूस असलेला असेल, दोन तीन दिवस झालेले असेल, तर त्या व्यक्तीच्या जीवाला निश्चित धोका निर्माण होऊ शकतो. डॉक्टर तिरमके ही जबाबदारी झटकत आहे. आमचं म्हणणं आहे ही जी चूक झालेली आहे, वैद्यकीय भाषा त्याला हलगर्जीपणा म्हणता, तो डॉक्टर तिरमकेकडून झालेला आहे. फडक्यांच्या इथं उपचार घेत असताना दुर्दैवाने अर्चनाताईचं निधन झालं. फडके सरांनी अर्चनाताईची डेड बॉडी लोणी इथं प्रवरनगर पीएमटी ला पाठवली पोस्टमार्टम साठी, कारण मृत्यूचं कारण कळायला पाहिजे. प्राथमिक अहवाल आलेला आहे, मी व्हॉट्सअपवर पाहिलेला आहे, त्याच्यात स्पष्टपणे उल्लेख आहे का त्या ठिकाणी पूस असलेला आहे, योनी मार्ग स्वच्छ केलेला आहे. मी तो एफ आय जो पीएम रिपोर्ट आहे तो वाचलेला आहे. आणि डॉक्टर तिरमके जबाबदारी झटकते. आमचं म्हणणं आहे डॉक्टर तिरमकेची इथं आतापर्यंत कोपरगाव शहरात कमीत कमी पाच केसेस झालेले असतील. आंबेडकर स्मारकाजवळ जो फ्लेक्स लावलेला होता, ज्या फ्लेक्स लावलेला होता ना तिथं आम्ही रोज बसतो, तिथं दोन नाही तर तीन दिवसातून असे पाच सहा कुटुंब येत होते, ते फ्लेक्स पाहत होते आणि ते डॉक्टर तिरमकेला शिव्या देत होते. डॉक्टर तिरमकेची वैद्यकीय पद्धत चुकीची उपचाराची. आमचं म्हणणं आहे डॉक्टर तिरमकेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस किंवा ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस.